नमस्कार. श्रावणी संपत शनिवारची कहाणी. ऐका परमेश्वरा शनिदेवा, तुमची कहाणी. आठ पाट नगर होतं. तिथे एक आपला गरीब ब्राह्मण राहत होता. त्याला तीन सुना होत्या. पावसाळ्यात तो लवकर उठे, सकाळी जेवी, लेकी सुनांसुद्धा शेतावर जाई, धाकट्या सुनेला मात्र घरी ठेवी. याप्रमाणे करता करता श्रावण महिना आला. पहिल्या शनिवारी ब्राह्मण आपला नित्यनेमाप्रमाणे शेतावर गेला. जाताना घरी सुनेला सांगितलं, मुली मुली आज शनिवार आहे, माडीवर जा, घागरी मडक्यात काही दाणे पहा, थोडेसे काढ, दळून आण, त्याच्या भाकरी कर, केनी कुरडूची भाजी कर, तेरड्याचं बी वाटून ठेव. सुनेनं बर म्हटलं. माडीवर दाणे पाहू लागली. अर्ध्या भाकरीपुरतेच दाणे निघाले, तेवढेच तिने दळले, त्याच्या लहान लहान भाकऱ्या केल्या, केनी कुरडूची भाजी केली, तेरड्याचं बी वाटलं नि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात तिथे शनिदेव कुष्ठ्याच्या रूपाने आले आणि म्हणाले, बाई बाई, माझं सर्व अंग ठणकत आहे, माझ्या अंगाला तेल लाव, ऊन पाण्याने आंघोळ घाल, काहीतरी खायला दे. तिला त्यांची दया आली. बर म्हणाली. घरात गेली, चार तेलाचे थेंब घेतले, त्यांच्या अंगाला लावले, वाटलेलं बी लावून ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाकरी खाऊ घातली, त्यांचा आत्मा थंड केला. तसा कुष्ठ्याने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला, तुला काही कमी पडणार नाही म्हणून. आपलं उष्ट वळचणीला खोचलं आणि शनिदेव अदृश्य झाले. नंतर काही वेळाने सासू सासरा दीर जावा आल्या. त्यांनी सर्व तयारी उत्तम पाहिली, संतोष झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं, मग हे असं झालं कशाने म्हणून आश्चर्य करू लागल्या. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणाने दुसऱ्या सुनेला घरी ठेवले. सगळी माणसे घेऊन शेतावर गेला. इकडे काय मौज झाली. शनिदेवांनी मागच्यासारखेच कुष्ठ्याचे रूप घेतले. ब्राह्मणाच्या घरी आले. मागच्यासारखेच मला न्हाऊ घाल, माखू घाल म्हणाले. ब्राह्मणाची सून घरी होती. ती त्यांच्याशी बोलू लागली. बाबा, आम्ही काय करावं, आमच्याजवळ काही नाही. देव म्हणाले, जे असेल त्यातलं थोडंसं मला दे. ब्राह्मणाची सून म्हणाली, मजजवळ काही नाही. देव म्हणाले, बरं तर मग तुझ्याजवळ असलं तरी ते नाहीसं होईल. असा शाप त्यांनी तिला दिला नि आपण अंतर्धान पावले. ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. तिला काहीच सापडले नाही. संध्याकाळ झाली तो सासू सासरा घरी आले. सर्व तयारी पाहू लागले तो त्यांना काहीच दिसेना. मग सुनेला रागे भरले. सुनेने झालेली हकीकत सांगितली.
पुढे तिसरा शनिवार आला. ब्राह्मणाने तिसऱ्या सुनेला घरी ठेवलं. जेवणाची चांगली तयारी कर म्हणून सांगितलं. आपण उठून शेतावर गेला. इकडे मागच्यासारखे शनिदेव आले. ब्राह्मणाच्या सुनेला अंगाला तेल लाव म्हणू लागले. तिने दुसऱ्या जावेसारखाच जबाब दिला. देवाने तिला पूर्वीसारखा शाप दिला आणि आपण अंतर्धान पावले. पुढे काय झाले? काही वेळाने सासू सासरे घरी आले. जेवणाची तयारी पाहू लागले तर तिथे काहीच दिसेना. मग त्यांनी सुनेला विचारले. मागच्यासारखीच हकीकत ऐकली. सगळ्यांना उपास पडला. मनात फार खिन्न झाले. पुढे चौथा शनिवार आला. ब्राह्मणाने धाकट्या सुनेला घरी ठेवले. पहिल्यासारखीच आज्ञा केली आणि आपण निघून गेले. इकडे शनिदेवाने काय केले? गलित कुष्ठ्याचे रूप धरले. ब्राह्मणाचे घरी आला. सुनेला म्हणू लागला, बाई बाई माझं अंग ठणकते, त्याला थोडं तेल लाव. तिनं बर म्हटलं. अंगाला तेल लावलं, ऊन पाण्याने आंघोळ घातली, भाजी भाकरी खायला दिली. तेव्हा देवाने तिला आशीर्वाद दिला. तो काय दिला? असाच तुझा आत्मा देव थंड करेल म्हणाला. आपले उष्टे वळचणीला खोचले आणि आपण अंतर्धान पावला. पुढे ब्राह्मणाची सून माडीवर गेली. हंडी मडकी पाहू लागली. डाळदाना दृष्टीस पडला, तो काढला. तिने चांगला स्वयंपाक केला आणि सासू सासऱ्यांची वाट पाहत बसली. इतक्यात सासू सासरे तिथे आले. सुनेला विचारू लागले, मुली मुली आज तू काय केले आहे? सुनेने सांगितले, सगळी तयारी आहे. न्हायला तेल आहे, टाकळ्याची चोखणी आहे, आंघोळीला ऊन पाणी आहे, जेवायला बाजरीची भाकरी आहे, तोंडी लावायला केनी कुरडीची भाजी आहे. सासू सासऱ्यांना आनंद झाला. आपल्या घरात तर काहीच नव्हतं आणि इतकं सामान आणलंच कुठून म्हणून विचारलं. तिनं कुष्ठ्याची हकीकत सांगितली, दिलेला आशीर्वाद सांगितला. सासू सासऱ्यांना आनंद झाला. इतक्यात काय चमत्कार झाला, सासऱ्याची दृष्टी वळचणीकडे गेली. तिथे काही खोचलेलं दृष्टीस पडलं. त्यांनी ते सोडून पाहिलं. तो पत्रावळीत हिरे मोते दृष्टीस पडली. सुनेला दाखवली. याच पत्रावळीवर तो कुष्टी जेवला म्हणून तिनं सांगितलं. सासरा म्हणाला, देवाने मुलीला दर्शन दिलं. पुढे दुसऱ्या सुनांना हकीकत विचारली. त्यांनी तो दोन वेळा आला होता म्हणून सांगितलं. आम्ही त्याला काही दिलं नाही, त्याला त्याचा राग आला. नंतर त्याने तुमच्याजवळ काही नसेल म्हणून सांगितलं आणि त्याच दिवशी आपल्या हंड्या मडक्यातले दाणे नाहीसे झाले. म्हणून दोन शनिवार आपल्याला उपास पडला. पुढे सासू सासऱ्यांनी शनिदेवाची प्रार्थना केली, मुलीला आशीर्वाद दिला व नेहमी शनिदेवाची पूजा करू लागले. जसा शनिदेव त्यांना प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. शनेश्वराय नमः.